कोकणी भाषेमध्ये एक हाक ऐकू येते
खंय जालास?
की एक बाई आहे जी की खूप म्हातारी आहे आणि काही गावकरी, काही लोक तिला उचलून या विहिरीमध्ये फेकत आहे. कारण अभिजितला आता त्या चंद्राच्या प्रकाशामध्ये दिसतं की एक केस मोकळं सोडलेली म्हातारी बाई त्या पाण्यामधून अभिजितकडे एकटक पाहतीये. आत्तापर्यंत मी या चॅनलवरती तुम्हाला कितीतरी हॉरर स्टोरीज सांगितल्या आहेत, पण आजची ही जी स्टोरी असणार आहे ना ती इझिली माझ्या one of the top five horror स्टोरीजमध्ये येईल. इतकी ती डिस्ट्रेसिंग आणि भयानक असणार आहे. आणि आजच्या या स्टोरीमध्ये तुम्हाला अशा काही घटना ऐकायला मिळतील, बघायला मिळतील, ज्या की मी गॅरंटी देतो की तुम्ही याआधी कधीच ऐकल्या नसतील. आणि या स्टोरीच्या शेवटी असं एक भयानक घटनांचं सत्र घडणार आहे जे की तुम्हाला चकित करून जाईल. सो नमस्कार, मी आकाश आणि तुम्ही पाहत आहात akashikhorror. सो अधिकचा प्रलंब न करता सरळ जाऊयात आपल्या स्टोरीकडे, जी आहे अभिजित आणि स्नेहलची. आता अभिजित सांगतो की एक सात आठ वर्षापूर्वी ते दोघेही स्नेहलच्या माहेरी गेले होते, जे होतं कोकणात. आता ते एक्झॅक्टली कुठल्या गावामध्ये गेले होते हे त्यांनी काही कारणामुळे डिस्क्लोज केलेलं नाही आहे. सो अभिजितची ही दुसरी तिसरीच वेळ होती त्या गावामध्ये यायची, त्यामुळे ऑफकोर्स त्याला त्या गावाबद्दल जास्त काही माहीत नव्हतं. सो त्यामुळेच तो त्याच्या मेहुण्यासोबत म्हणजेच आशुतोषसोबत त्या गावामध्ये फेरफटका मारत होता. आणि मुळात ते एका वाडी वस्तीमध्ये राहत होते आणि त्याच्या आजूबाजूला प्रामुख्याने जंगलच होतं. सो असंच फिरत असताना अभिजितची नजर एका झाडीमध्ये जाते आणि त्याला एक दगडी बांधकाम असलेली वास्तू त्या झाडीमध्ये दिसते. यावर तो आशुतोषला विचारतो की काय रे, तिथे काय आहे त्या झाडीमध्ये? त्यावर आशुतोषच्या चेहऱ्यावरचे भाव लगेच बदलतात. तो विषय टाळण्याचा प्रयत्न करू लागतो की काय नाही तिथे, फक्त झाडी आहे. पण अभिजित त्याला खोदूनच विचारतो की झाडी कसली, त्या झाडीच्या मागे काहीतरी दगडी बांधकाम दिसतंय, ते काय आहे? आणि या प्रश्नावर आशुतोषला उत्तर द्यावंच लागलं. तो बोलतो की काही नाही आहे तिथे जास्त, फक्त एक जुनी विहीर आहे. अभिजित विचारतो की मग ती वापरात का नाही आहे? त्यावर आशुतोष सांगतो की पाणीच नाही आहे त्या विहिरीमध्ये. अभिजित बोलतो चल ना आपण जाऊन बघूयात, मला ती विहीर बघायची कशी आहे. त्यावर आशुतोष सरळ नाही बोलतो, कशाला उगाचच त्या झाडीमध्ये जायचं आहे, आपण आता घरी जाऊयात, एकतर आधीच उशीर झालाय. आता अभिजितचं मन तरीही राहवत नव्हतं, त्याला ती विहीर बघायचीच होती, पण आता त्याकडे घरी जाण्याशिवाय कुठलाही पर्याय नव्हता. पण तरीसुद्धा तो जाता जाता त्या विहिरीमध्ये एक दगड फेकतो आणि त्या विहिरीमधून भला मोठा पाण्याचा आवाज येतो. अभिजित चकित होऊन विचारतो की तू तर बोलास त्या विहिरीमध्ये पाणी नाहीये, मग एवढा मोठा पाण्याचा आवाज कसा आला? आता आशुतोषचा चेहरा पूर्णपणे बघण्यासारखा झाला होता. तो संपूर्णपणे भामटा झाला होता. त्याला कळेनाच की आता काय उत्तर द्यावं. तो बोलतो की काय नाही, एक थोडंसंच पाणी असेल त्यामध्ये आणि त्याचाच हा आवाज आला असेल. आता अभिजितला आशुतोषचं बोलणं थोडंसं खोटं वाटलं, पण तरीसुद्धा तो त्याला काही बोलला नाही, कारण एवढा मोठा मेजर इश्यूच नव्हता तो. पाणी आहे नाही म्हणजे एक खूप छोटासा इश्यू होता. आता अभिजित आणि स्नेहा उन्हाळ्यामध्ये त्या गावात गेले होते, त्यामुळे तिथे थोडीशी पाणी टंचाई नक्कीच जाणवत होती. बऱ्यापैकी लोक विहिरीवरतून पाणी आणत होते आणि त्यात त्याला दिसलं की सासूबाई आणि स्नेहा हंडे घेऊन पाणी आणायला चालले आहेत. अभिजित विचारतो की किती लांब आहे विहीर? त्यावर त्या दोघी बोलतात काय नाही, एक दीड दोन किलोमीटर असेल फक्त. हे ऐकल्यानंतर अभिजित त्याच्या सासूबाईंना जरा ब्लंटलीच एक प्रश्न विचारतो की तुम्ही त्या माडाआडच्या रस्त्याशेजारची जी विहीर आहे तिथून का नाही पाणी आणत? ती विहीर इथून खूप जवळ पण आहे आणि त्यात पाणीसुद्धा आहे. आता अभिजित हे बोलत असताना तो हलकासा एक नजर आशुतोषकडे बघतो आणि आशुतोष त्याची नजर चुकवतो. पण इकडे स्नेहा आणि सासूबाई चकित झालेल्या असतात, कारण अभिजितने त्या विहिरीचा विषय काढलेला असतो. आणि अभिजितला दिसतं की यार या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचे भावच बदलले आहेत, जसं मी त्या विहिरीचं नाव काढलंय. सासूबाई आता बोलतात की जावे बापू, तसं काही नाही आहे, त्या विहिरीचं पाणी गोड नाही आहे आणि तिथे आसपास झाडीसुद्धा आहे आणि त्यामुळेच तिथे कोणी जात नाही. आणि सासूबाईंचं हे उत्तर अभिजितला अजिबात अपेक्षित नव्हतं. I mean काय संबंध की विहिरीचं पाणी गोड नाही आहे, तो तर अक्षरशः हसला तिथे. आता सासूबाई विषय टाळत बोलतात की स्नेहा चल लवकर जाऊयात, नाहीतर विहिरीवरती गर्दी होईल. आणि असं बोलून त्या दोघीही तेथून निघून गेल्या. आणि यावर आता अभिजितचा संशय आणखीनच बळकावला होता. त्याला कळेनाच की असं काय आहे त्या विहिरीमध्ये ज्याबद्दल बोलताना ते सगळे लोक टाळाटाळ करतात. अभिजित हा लहानपणापासूनच खूप क्युरियस मनुष्य होता आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे अभिजित जेव्हा लहान होता तेव्हा त्याचे घरचे किंवा बाकीचे लोक सांगायचे की इथे जाऊ नकोस, हे करू नकोस, तर अभिजित मुद्दामून तेच करायचा. आणि त्याला या सगळ्या गोष्टींमध्ये खूप क्युरिओसिटी होती आणि हाच त्याचा पुढे जाऊन एक स्वभाव बनला. त्याला प्रत्येक गोष्ट जाणून घेण्याची इच्छा होती आणि तो तसंच करतो. बरोबर संध्याकाळी सात वाजता जेवण करून तो घराबाहेर शतपावलीला जातोय असं सांगून एकटाच बाहेर पडतो. आणि जाताना त्याला त्याच्या घरच्यांनी एक ताकीद दिली होती की चुकूनही त्या माडाआडच्या रस्त्याला जाऊ नकोस, कारण रात्रीचं तिकडं जाणं बरोबर नाही. यावर अभिजित त्यांना उलटा प्रश्न विचारतो की का बरं, रात्रीचं काय होतं तिथे? त्यावर अभिजितचे सासू सासरे काहीच बोलत नाही. आता अभिजितने त्या रस्त्याला कनेक्ट होणारी म्हणजेच त्या माडाच्या रस्त्याला कनेक्ट होणारी एक वाट दुपारीच बघून ठेवली होती. त्यामुळे आता तो त्या रस्त्याला चालू लागतो. आता अभिजित एका वळणावरती येऊन उभा राहतो. पहिलं तर तो आपल्या आजूबाजूला बघतो की कोणी बाहेर तर दिसत नाही आहे ना, आणि त्याला हवं तसं झालं, कारण बाहेर कोणीच नव्हतं. त्याला सर्वत्र फक्त रातकिड्यांचा आणि जंगलाचा आवाज येत होता. आणि आता तो त्या विहिरीच्या रस्त्याकडे जाऊ लागला आणि तेव्हा त्याने त्याच्या फोनची फ्लॅशलाईटसुद्धा ऑन केली होती. आता अभिजित सांगतो की तो जेव्हा त्या विहिरीच्या दिशेने जात होता तेव्हा तो हाच विचार करत होता की एवढं काय आहे त्या विहिरीमध्ये ज्याच्यासाठी मी रात्रीचा घरामध्ये खोटं बोलून ती विहीर बघण्यासाठी चाललोय. आणि तो तसा विचार करून स्वतःशीच हसला आणि एक दहा मिनिट त्या रस्त्यावरती चालल्यावर त्याला ती झाडी आणि ते दगडी बांधकाम दिसतं, कारण त्या दिवशी पौर्णिमा होती आणि that's why अभिजितला ती झाडी आणि ते दगडी बांधकाम लांबूनच दिसलं. तो पुन्हा इकडे तिकडे मागे वळून बघतो की कोणी पाहिलं तर नसेल ना आपल्याला, पण आत्ताही त्याला कोणीच दिसलं नाही. आता तो रस्ता सोडून त्या विहिरीच्या दिशेने जायला लागतो. तिकडे जात असताना रातकिड्यांचे आवाज, वाळलेल्या सुकलेल्या फांद्यांचे पानांचे आवाज एक वेगळ्याच प्रकारचे भयानक कंपन, व्हायब्रेशन निर्माण करत होतं. हवेमध्ये एक वेगळ्याच प्रकारची बोचरी थंडी होती आणि यावरच अभिजितच्या डोक्यात एक विचारसुद्धा आला की आपण बरोबर करतोय ना. पण तितक्यातच तो त्या विहिरीपाशी येऊन पोहोचला होता. तो त्याची फ्लॅशलाईट आधी जमिनीवरती फिरवतो आणि इकडे तिकडे पाहू लागतो की काही साप वगैरे तर नाही आहे ना कुठे. मग तो त्याचे दोन्ही हात त्या झाडीकडे सरसावतो आणि आता फायनली तो त्या विहिरीच्या कठड्यापाशी येऊन पोहोचला होता आणि त्याला लगेचच तिथे एक वेगळ्याच प्रकारची भयानक आणि भयभीत करणारी फिलिंग त्या विहिरीमधून आली. अभिजितला आता एक एक पाण्याचा थेंब त्या विहिरीमध्ये पडत आहे असे आवाज ऐकू आले आणि आता तो फ्लॅशलाईट लावून त्या विहिरीमध्ये इकडे तिकडे डोकावून पाहत होता आणि त्याला दिसतं की या विहिरीचं पाणी एकदम क्रिस्टल क्लिअर आहे. त्याला या विहिरीचा तळ, तो बॉटम संपूर्ण अंधारामध्ये सुद्धा दिसत होता आणि त्या विहिरीला सुद्धा भरपूर पाणी होतं. आता अभिजित जसं हे पाहतोय तसं त्याला त्याच्या पाठीमागून कोणीतरी चालत येत आहे असा आवाज आला. त्याच्या छातीमध्ये एकदम धस झालं, कारण त्याला वाटलं की कुठला तरी जंगली प्राणी आपल्यावर हल्ला करण्यासाठी झेप घेतोय, कारण तेव्हा त्या वाळलेल्या सुकलेल्या पानांचे आवाज खूप मोठ्याने आले होते. तो लगेच डचकून मागे वळून बघतो आणि त्याला दिसतं की हवेची एक मोठी झुळूक झाडीमध्ये गेली आहे. आणि अभिजितला हे थोडंसं विचित्र वाटलं, कारण तेव्हा कुठेही हवा चालू नव्हती. आणि तो जसा इकडे तिकडे वळून पाहत होता की नक्की कोण आलं होतं, तेवढ्यातच त्याला त्या विहिरीमधून एक आवाज आला. कोणाच्या तरी हलक्याशा हसण्याचा आवाज, एका बाईच्या हसण्याचा आवाज अभिजितला येतो. आणि अभिजित जसं हे ऐकतो तसं त्याचं हृदय दोन सेकंदासाठी बंद पडतं आणि आता तो सरळ विहिरीमध्ये बघतो आणि तेवढ्यातच त्याला पुन्हा तोच एक क्रिपी बाईच्या हसण्याचा आवाज त्या विहिरीमधून येतो. तो सरळ विहिरीपासून दूर होतो आणि विचारतो की कोण कोण आहे, आणि या प्रश्नावरती त्याला काहीच उत्तर येत नाही. तो ठरवतो की आता खूप झाली आपली क्युरिओसिटी, आपण आता इथून निघतोय. तो घाई गडबडीमध्ये मागे वळून चालायला निघतो आणि त्यातच त्याचा पाय कशाला तरी अडखळतो. तो लगेच फ्लॅशलाईट खाली करतो आणि पाहतो. त्याला दिसतो की एक नारळ ज्यावरती हळदी कुंकू वाहिलंय आणि त्याच्या शेजारी एक मानवी केसांचा झुपका, एक काळी भावली ज्यावरती पिना टोचल्या आहेत आणि एक लिंबू. आता जसं अभिजित हे पाहतो ना तसा तो अक्षरशः बेशुद्ध पडणार होता. आता जसा त्याच्या त्या गोष्टीला पाय लागला होता ना तसं अभिजितला त्याच्या बॉडीमध्ये एक वेगळ्याच प्रकारचा हेवीनेस आणि एक वेगळ्याच प्रकारचा करंट जाणवत होता. तो मोठ्या मोठ्याने श्वास घेऊ लागला होता. इतकंच काय तर त्याला तिथे हलकीशी भोवळसुद्धा आली होती आणि तेव्हाच त्याला त्याच्या डोळ्यासमोर काही चित्रे, काही व्हिजन्स दिसू लागले की एक बाई आहे जी की खूप म्हातारी आहे आणि काही गावकरी, काही लोक तिला उचलून या विहिरीमध्ये फेकत आहे आणि त्यानंतर त्या विहिरी शेजारी एक पूजासुद्धा करत आहे, त्याच ठिकाणी जिथे आत्ता अभिजित उभा होता. आणि त्याला ही सगळी दृश्य काही क्षणांमध्ये दिसली. तितक्यात त्याला आता थोडीशी शुद्ध येते आणि तो तिथून सरळ पळ काढण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला आता त्याच्या मागून कोकणी भाषेमध्ये एक हाक ऐकू येते आणि जसा अभिजित ती हाक ऐकतो तसा तो जागेवरती थांबतो आणि हळूच मागे वळून बघतो. त्यावरती त्याला पुन्हा एक आवाज ऐकू येतो.
खंय झालास?
एक अतिशय भयानक आणि अंगावरती शिरशिरी भरावणारा तो आवाज होता आणि तो आवाज होता एका म्हातारीचा. आता अभिजित पेचात पडतो की नक्की काय करावं आता, आणि नकळतच त्याचे पाय त्या विहिरीच्या दिशेने पडू लागतात आणि त्याला कळत नव्हतं की असं का होतंय. त्याला माहिती आहे की त्याला इथून पळ काढायचा आहे, पण त्याचे पाय मागे वळत नव्हते. तो शरीरावरती जोर लावतो की आपण इथून जाऊयात, पण त्याचं शरीरसुद्धा त्याला साथ देत नव्हतं. त्याला असं जाणवत होतं की तो जो आवाज आहे तो त्याला संमोहित करत आहे आणि त्यामुळेच त्याची बॉडी त्या विहिरीच्या शेजारी जात आहे, जसं की अभिजितच्या बॉडीवर त्याचा स्वतःचा ताबाच नाहीये. आता अभिजित पुन्हा त्या विहिरीच्या कठाड्यापाशी येतो. त्याला त्या विहिरीमध्ये पाहायचं नसून सुद्धा तो त्यामध्ये डोकावतो आणि आता तो जे पाहतो ते सगळ्यात भयानक आणि रक्त गोठवणारं होतं. कारण अभिजितला आता त्या चंद्राच्या प्रकाशामध्ये दिसतं की एक केस मोकळं सोडलेली म्हातारी बाई त्या पाण्यामधून अभिजितकडे एकटक पाहतीये. एक असा भयानक विद्रूप चेहरा त्याला दिसतो की या जगामधील कुठलाही माणूस चुकूनही असा चेहरा इमॅजिन करू शकत नाही आणि डिस्क्राईबसुद्धा करू शकत नाही. अभिजित सांगतो की मी त्या चेहऱ्याचं वर्णनसुद्धा करू शकत नाही, इतका तो भयानक होता.
असो अभिजित जेव्हा तो पाण्यामध्ये चेहरा पाहतो तेव्हा तो स्तब्ध होतो. त्याला खूप मोठ्याने ओरडायचं होतं पण त्याला तेही करता येत नव्हतं. आणि तितक्यात त्याला त्याच्या पाठीमागून जोराचं कोणीतरी पळत येतंय असा आवाज आला आणि विदिन सेकंड्स त्याला जाणवतं की त्याला कोणीतरी जोराचा धक्का दिला आहे आणि ते सुद्धा खूप फोर्सने. आणि अभिजित त्या धक्क्यामुळे त्या विहिरीमध्ये पडता पडता वाचला होता. त्याने त्याचा कसा तरी तोल सांभाळला आणि तो बाजूला झाला आणि खूप जोराची ताकद लावून तो तेथून पळ काढू लागला. पण तोच वाटेत पुन्हा त्याचा कशाला तरी पाय अडखळतो आणि तो जमिनीवरती खाली पडतो. आणि जसा तो जमिनीवरती खाली पडतो तशी त्याला चक्कर येते. पण डोळे बंद होण्याच्या एक दोन सेकंड्स आधी त्याला तोच त्या म्हाताऱ्या बाईचा काहीतरी पुटपुटण्याचा आवाज येतो आणि तोही त्या विहिरीमधून. आता अर्ध्या तासानंतर जेव्हा अभिजित डोळे उघडतो तेव्हा तो त्याच्या सासऱ्यांच्या घरी असतो. डोळे उघडल्या उघडल्या तो डचकून मोठ्याने बोलतो, ती म्हातारी बाई, ती म्हातारी बाई मला दिसली. यावर ते सगळेजण बोलतात की तुला सांगितलं होतं की त्या विहिरी शेजारी जाऊ नकोस म्हणून, पण तू काही आमचं ऐकलं नाहीस. यावर अभिजितकडे आता द्यायला कुठलंच उत्तर नव्हतं आणि तो त्याची चूक मान्य करतो आणि बोलतो की इथे कोणी आणलं मला. त्यावर आशुतोष बोलतो की मी आणलं आहे तुम्हाला, कारण तुम्ही बराच वेळ झाले घरी आले नव्हते आणि त्यामुळेच आईने मला तुम्हाला शोधायला पाठवलं. मी इकडे तिकडे तुम्हाला सगळीकडे शोधलं पण तुम्ही मला कुठेच दिसले नाही. मग मला आठवलं की तुम्हाला ती विहीर बघायची होती आणि मग मी त्या विहिरीपाशी आलो आणि जेव्हा मी त्या विहिरीपाशी आलो तेव्हा तुम्ही त्या विहिरीच्या कठाड्यावरती उभे होते. मी तुम्हाला पळता पळता कितीतरी आवाज दिले पण तुम्ही डुंकूनही माझ्याकडे बघितलं नाही आणि शेवटी तुम्ही उडी टाकणारच होते की मी तेवढ्यातच तुमचा हात पकडला. माझ्याकडून एक दोन सेकंदाचा जरी उशीर झाला असता ना तर आता तुम्ही त्या विहिरीमध्ये असते. आणि त्यात मला आता ताईने सांगितलं की तुम्हाला पोहता येत नाही. आता अभिजितला कळतच नाही की आशुतोष असा का बोलतोय. तो त्याला सांगतो की मी आणि विहिरीच्या कठाड्यावरती उभा आहे, शक्यच नाही. मला चांगलं आठवतं की मी कशाला तरी अडखळून खाली पडलो आणि मला चक्कर आली आणि माझ्यापासून विहीर खूप लांब होती. आणि हे ऐकल्यानंतर आता ते सगळेजण एकमेकांच्या तोंडाकडे बघतात. अभिजितची सासू लगेच आतमध्ये जाते आणि त्याची नजर काढू लागते, कारण आता त्या सगळ्यांना कळून चुकलं होतं की हा काहीतरी भयंकर प्रकार आहे ज्यामध्ये अभिजितचा जीव जाता जाता राहिला होता. आणि आता फायनली त्याचे सासरे मौन तोडून सांगू लागतात की दीडशे दोनशे वर्षापूर्वी या गावामध्ये एक म्हातारी राहायची, तेही खूप आतमध्ये जंगलात, आणि ती म्हातारी जादूटोणा करायची आणि त्यामुळेच त्या काळच्या काही गावकऱ्यांनी तिला उचलून या विहिरीमध्ये फेकलं. आणि तिला का फेकलं याचं उत्तर एक गूढ गुपित आहे जे की कोणालाच माहिती नाहीये. पण तेव्हापासूनच ती म्हातारी त्या विहिरीमध्ये अडकून आहे आणि म्हणूनच गावातलं कुत्रं देखील तिकडे फिरकत नाही. आणि एवढंच काय की भर पावसाळ्यामध्ये सगळीकडे हिरवंगार असतं, पण त्या विहिरीपाशी मात्र काहीच हिरवं नसतं, तिथे फक्त वाळलेले सुकलेली झाडंच असतात आणि तेही भर पावसाळ्यामध्ये. आता अभिजितला ते सगळे विजन्स आठवतात जे की त्याने मगाशी पाहिले होते आणि यामुळेच आता अभिजित ठरवतो की आता इथून पुढे कधीही अशा ठिकाणी चुकूनही जायचं नाही जिथे सांगितलं जातं की जाऊ नका. आणि आता यानंतर अभिजित जेव्हा कधी पण त्या गावामध्ये गेला आहे त्याने त्या विहिरीकडे आणि त्या रस्त्याकडे डुंकूनसुद्धा पाहिले नाही आहे. आणि स्टील अजूनही म्हणजे आजही अभिजितला कधी कधी स्वप्नामध्ये त्या म्हाताऱ्या बाईचा आवाज आणि तो चेहरा दिसतो. असो तर या व्हिडिओवरती माझे फायनल थॉट्स असे आहेत की आपल्या भारतामध्ये किंवा आपल्या शेजारी पाजारी अशी बरीचशी ठिकाणं असतात की जिथली लोकं सांगतात की इथे जाऊ नका, इथे बरोबर नाही आहे. म्हणजे असं नाही की तुम्ही तिथे गेलात आणि तुम्हाला काहीतरी दिसेलच, तुम्हाला काही दिसू पण शकत नाही. आणि बऱ्याचदा असं होतं की तुम्हाला काही दिसत नाही, पण तुम्हाला दिसत नाही म्हणजे या गोष्टी एक्झिस्ट करत नाही असं नाही. असो मी तर तुम्हाला हेच सांगेल की अशा हॉन्टेड ठिकाणी जाणं नक्कीच टाळा, बाकी तुमची मर्जी. आणि हा व्हिडिओ आवडला असेल किंवा या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आकाशिक हॉररला, कारण आपल्या चॅनलला जवळजवळ पंच्याऐंशी टक्के लोकांनी सबस्क्राईब केलेलं नाही आहे. भेटूयात लवकरच पुढच्या आठवड्यात एका नवीन व्हिडिओसोबत. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे मात्र कॉमेंट्समध्ये नक्की सांगा, फक्त शिवाय देऊ नका. बाय बाय, पीस आउट, जय श्रीराम.